पण दादा गेल्यानंतर सुनील तटकरेंनी जे गलिच्छ राजकारण केलं Sharad Pawar साहेबांना श्रेय देण्यासाठी, ते Maharashtra ला लाजिरवाणं आहे. अजितदादांची स्मशानामधली राख देखील विझली नव्हती, शांत झाली नव्हती. असं असताना वहिनींना मंत्रालयामध्ये घेऊन त्यांना शपथ घ्यायला लावली. त्यांना शपथ घ्यायला का दहा दिवस गेले असं तर काय झालं? पण हा माणूस किती चाणाक्ष आणि चालाख आहे बघा. त्यांना असं वाटलं की Sharad Pawar साहेब ताबा घेतील आणि म्हणून ज्या वहिनींचं कुंकू पुसलं गेलं, मंगळसूत्र गेलं, तोडलं गेलं, त्या वहिनींना दुसऱ्या दिवशी तिथून मुंबईला आणायचं. आपल्या हिंदूमध्ये एक संस्कृती आहे, आपल्या घरचा कुटुंबातला माणूस गेला तर किमान दहा दिवस आपण बाहेर पडत नाही, आपण सुतक पाळतो. पण इथं काही नाही. आणि म्हणून तटकरेंनी ही बाब जी केलेली आहे ती निंदाजनक आहे, क्लेशदायक आहे, Maharashtra ची संस्कृती नाही आहे. आणि सुनील तटकरेला बाब Maharashtra कदापि करणार कदापि करणार नाही.
विरोधक आरोप करतायत तटकरेंवरती की अजितदादांना तटकरेंनीच संपवलं म्हणून.
तथ्य असेल कदाचित, तटकरे काय करू शकतात? ज्या तटकरेला मी तिकीट द्यायला लावली, मी भांडलो भाजपसोबत, मी निवडून आणला, तर माझ्या मुलाला संपवण्याचा प्रयत्न करतो लगेच विधानसभेला, तर सुनील तटकरे काय करू शकतो? सुनील तटकरे हा भास्कर जाधवचा दुसरा भाव आहे असं म्हणेन. सुनील तटकरे हे विश्वासघातकी आहेत. ज्यांनी ज्यांनी त्याला मोठं केलं त्यांना संपवण्याचं काम हे तटकरे करत असतात. अगदी एखादं लहानसं उदाहरण द्यायचं झालं तर ज्या अंतुले साहेबांनी या तटकरेला मोठा केला त्या अंतुले साहेबांना संपवायचं पाप त्या तटकरेंनीच केलं. कालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना तिकीट देण्यासाठी मी खूप काही भाजपवरती हल्ला केला, मी सभा घेतल्या आणि जवळजवळ वीस दिवस त्यांच्यासाठी मी बाहेर पडलो आणि निवडून आणला त्यांना. खेडमध्ये घड्याळावरती आमच्या लोकांनी कधी आतापर्यंत बटन दाबलं नव्हतं, ऐंशी हजार मतं आम्ही त्यांना, आणि ऐन वेळेला त्यांनी निवडणुकीला आम्हाला धोका दिला आणि त्यांचे जेवढे चिल्ले पिल्ले आहेत त्या तालुक्यामधले, मतदारसंघामधले, मंडणगडचा तालुका पण असू देत, त्यांचा दापोलीचा असू देत किंवा बाबाजी जाधव असू देत, या सगळ्यांनी माझ्या योगेश दादाला पाडण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून इथे युती होऊ शकली नाही इथं, म्हणून राष्ट्रवादीची युती झाली नाही. एक गोष्ट तटकरेंच्या बाबतीमध्ये मला आणखी खटकली, दादा आपल्यातून गेले निघून, अतिशय वाईट झालं. Maharashtra वरती घाला घातला अचानक काळानं आणि काळ आमच्या दादांना घेऊन गेला.
गेले काही दिवस आपण बघतोय दैनिकांमध्ये दापोली मतदारसंघ प्रामुख्याने सोशल मीडियावरती चर्चेचा बनलेला आहे. दापोलीमध्ये सर्वपक्षीय एकत्र येऊन आपले मंत्री योगेशदादा कदम आहेत यांच्या विरोधात लढण्याचा प्रयत्न करतायत, काय सांगाल एकंदर?
घोडा मैदान लांब नाही, नऊ तारखेला कळेल. सगळ्या बाकीच्यांना गाडून योगेश दादा या दापोली मतदारसंघावरती भगवा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास माझ्या मनामध्ये आहे. आणि दापोली मतदारसंघच नाही, गुहागर देखील, गुहागरमध्ये देखील त्यांनी लक्ष घातलंय. भास्कर जाधवला पण उतारा करून टाकील बघा उद्याच्या जिल्हा परिषद पंचायत समितीला. कुणी किती काय करू देत, कारण आमच्यासमोर आम्ही विकास केला, आम्ही जनतेपर्यंत पोहोचतोय. गावागावामध्ये, वाडीवाडीमध्ये दापोली मतदारसंघ नसताना देखील आम्ही तिथं विकास देतोय, पैसे देतोय, निधी देतोय. सत्तेचा उपयोग सर्वसामान्य माणसासाठी आम्ही करतो. आणि मग लोक आमच्या किती पक्ष एकत्र झाले तरी दापोलीमध्ये आमचं कोणी वाकडं करू शकत नाही. जनता आमच्यासोबत आहे, मायबाप जनता आमच्यासोबत आहे, आम्हाला कोणाची भीती नाही.
भास्करराव जाधव असे म्हणाले आहेत की अ, रामदासभाई अ, पालकमंत्र्यांचा वापर करून सगळी कामं करतायत, पालकमंत्री नाही ते बालकमंत्री आहेत.
अरे पालकमंत्री तर करणारच ना, सत्ता आमची आहे, सत्ता माझी आहे. मी शिवसेनेचा दोन नंबरचा नेता आहे. एकनाथ शिंदे देखील मला निधी देतात, मला देवेंद्र फडणवीस देखील देतात. शिवसेनेचे जे आमचे सगळे मंत्री आहेत ते एका फोनवरती मला निधी देतात. तेवढी माझ्यामध्ये धमक आहे, माझी कुवत आहे. आज तुझ्यामध्ये तू लाचार आहेस, तुझ्यामध्ये धमक नाही, त्याला मी काय करू आता?
हे लाडक्या बहिणीवरून जो विषय होतोय, अ, श्रेयवादाचा विषय होतोय, काय नेमकं?
<laughs> मी आता खुलासा केला त्याचा. या योजना आहेत त्या मुख्यमंत्री आणतात. कोणाच्या हातामध्ये कुठला खाता आहे, तो खाता आहे म्हणून त्या त्या योजना त्याची होत नाही. या योजना आहेत त्या मुख्यमंत्री आणतात, कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्री प्रस्ताव आणतात आणि कॅबिनेटने मंजूर केल्यानंतर ह्या योजना येतात. याला माहिती नाही, अर्धवट ज्ञान, आणि म्हणून हे अर्धवट ज्ञान त्यांचं ते लोकांसमोर आणून पाजळतात.
भाई, वारंवार कोकणासारख्या कोकणातल्या आपल्या रत्ना खेड मतदारसंघामध्ये अघोरी विद्येचा अ, वारंवार अ, प्रयोग होतोय भाषेचा, काय सांगाल या संदर्भात?
नाही, हे बाब कोकणासाठी ही कोकणाची संस्कृती नाही आहे. तुम्ही म्हणता तथ्य आहे, तथ्य आहे. भास्कर जाधव हा बारा महिने शिंग शिमगा करीत असतो, तो सगळ्यांच्या नकला करीत असतो, तो काही उपमुख्यमंत्र्यांचे बाप देखील काढतो. याला संस्कृती काही नाही. ह्याचा जन्माला आला तर ह्याच्या बापाने काय केलं मला माहीत नाही, पण हा सगळ्यांचे बाप काढतो. हा नारायणांचा बाप काढतो, रामदास कदमचा काढतो, तटकरेचा काढतो, एकनाथ शिंदेचा काढतो, मुख्यमंत्रीचा काढतो, पंतप्रधानांची मिमिक्री करतो. हा हा बेफाम बेसूट सुटलेला आहे, याला बघायला काही नाही आहे. आमच्याकडे म्हणतात ना, ज्याला माज आलाय माज, तसा भास्करला माज आलाय. पण आता ही जनता माज उतवता उतवता तो वाचला आता. परंतु जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये कोकणातली जनता, गुहागर मतदारसंघातली जनता भास्करचा माज उतरवेल, कोणामध्ये लांब.